हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हो, असायलाच हवे. मित्रांनो, आपण ऑनलाईन गेम, सट्टा, रम्मी, पबजी इत्यादी विषयावर प्रश्न हेच उत्तर या चॅनलवर ५ भागांची मालिका सादर केली होती. त्या मालिकेत आपण दाखवून दिले होते की या सवयी कशा समाजाला, कुटुंबाला आणि तरुणांना घातक आहेत. मित्रांनो, आज आनंदाची गोष्ट म्हणजे लोकसभेत या ऑनलाईन गेम्सवर बंदी घालणारे विधेयक मंजूर झालेले आहे. आहे ना खूप छान छान. हा आपला सर्वांच्या जागृतीचा आवाजाचा आणि प्रयत्नांचा परिणाम आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपण याच संदर्भात जे ५ भाग सादर केले होते त्या भागाची लिंक सुद्धा सोबत डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. ते व्हिडिओ सुद्धा आपण पाहायला विसरू नका. तर अशाच प्रकारे नवनवीन विषयावर आपण आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच एका नवीन विषयावर. ओके, तोपर्यंत लय भारी. रामकृष्ण हरी.